नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला एवढा राग येतोय ना मित्रांनो, खूप मला लय राग येतोय ना, इतकं म्हणजे एवढं टेन्शन येतंय ना मित्रांनो. मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मित्रांनो, मला काही जमीन नाही, काही गोष्टी नाही, तर पाहुण्या सपोर्ट नाही, मित्र कुत्र म्हणजे कोणाचा सपोर्ट नाही मला. तर आजकाल मला सगळं यूट्यूबवरती इन्कम चालू आहे, सगळं घर भागवतोय मी, सगळ्या गोष्टी भागवतोय, तर मला ते व्ह्यूज तर येत नाही तेवढे. असं का? तर आता तुम्ही लाईक करा मित्रांनो, मी बाकी विषय नाही, पण तुमचा सपोर्ट हवे. मी डेली माझे व्हिडिओ बघा, डेली लाईफ टाईम व्हिडिओ बघा, तरच माझं सगळ्या गोष्टी बघा. मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईल. आता एक शॉर्ट व्हिडिओला कंटेंट शूट करणार आहे, ज्या की आपण एक व्हिडिओ टाकला होता एपिसोड अक्षयचे लगीन, तसे काय व्हिडिओ टाकणार नाही. तर लॉंग व्हिडिओ ती लॉंग व्हिडिओ राहणार, शॉर्ट व्हिडिओला कॉमेडी व्हिडिओ सोडणार मी शॉर्टला. तर तुम्हाला फुल सपोर्ट करा. एवढं कॉमेडी व्हिडिओ काढतोय, सगळ्या गोष्टी करतोय, सगळ्या सगळ्या गोष्टी करून मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ करू, एडिटिंग करतो सगळ्या गोष्टी. काय काय आता काय काय यूट्यूबर्स एडिटिंग करत नाही, तर मी तुमच्या एवढं व्हिडिओ क्लिअर दिसा म्हणून, एवढं फ्रेमिंग दिसा म्हणून मी तुमच्यापर्यंत एडिट करून अपलोड करतो. काय काय यूट्यूबर्स बघा ते, तुम्हाला माहिती का काय त्यांचं नाव, सोलापूरचे जोड कसे एडिट शूट, मग मी तसंच त्यांच्या करतो. पण तुम्ही मला तुमचा सपोर्ट असायच पाहिजे. तुम्ही मला सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केला तरच मी चांगले चांगले व्हिडिओ काढेन. एक पुन्हा तुम्ही सपोर्ट केला का, डेली व्हिडिओ जर बघितले का माझे, किंवा 1000 व्ह्यू, 1000 व्ह्यू येत नाहीत माझ्या चॅनलला, व्हिडिओला डेली 1000 जर व्ह्यू आले का तरी माझ्यासाठी लय लय महत्त्वाचं आहे. तर तुम्ही भरभरून सपोर्ट करा मित्रांनो, कारण की हा व्हिडिओ बनवायचा रिझन, कारण की तुमच्यापर्यंत बनवायचा रिझन हाच आहे की तुम्ही मला फुल सपोर्ट करा. मला माहिती आहे हा व्हिडिओ मोठा होणार आहे, म्हणून हा व्हिडिओ मी मोठा घेतला मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे, असं काही गंभीर विषय असला की मी व्हिडिओ मोठा घेतो, म्हणून मित्रांनो म्हणून म्हणतो मला प्लीज सपोर्ट करा. आता हा व्हिडिओ अपलोड करा, कारण की हा व्हिडिओ मी let सोडतो, कारण की मला सकाळ काम होते, म्हणून म्हटलं बाबा व्हिडिओ तरी तुमच्यापर्यंत सोडावा. तुमचं मी व्हिडिओ का टाकत नाही, तुम्ही सपोर्टच करत नाहीत मित्रांनो. 1000 व्ह्यू बी येत नाहीत व्हिडिओला, पहिले येत होते, आता तरी येत नाहीत. प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केला तर मी माझी family vlog दाखवतो, अख्खी फॅमिली दाखवतो मी माझ्या घरात काय चालू आहे, आता चालू कंडिशनला काय आहे. ऐक, मी आमच्या घरची सगळी डेली अपडेट देणार यूट्यूबला, पण तुम्ही सपोर्ट करा.
आता आई काय करते, वडील काय करते, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या पर्सनल लाईफ सहित तुम्हाला यूट्यूबवरती दाखवणार आहे. तर तुम्ही लाईकचं बटन दाबा आणि डेली व्हिडिओ बघा आणि डेली लाईफस्टाईल माझे ब्लॉग बघा. मी डेली vlog टाकतो, डेली 9 वाजता माझा व्हिडिओ असतो डेली रोज. का की यूट्यूबर्स आज व्हिडिओ टाकला का त्या दुसऱ्या दिवशी एक दिवस आड करून तिसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकते. तर मी तर रोज डेली डेली कष्ट घेतो यूट्यूबवरती, तर 1000 व्ह्यू येत नाहीत मित्रांनो. एवढं सहकार्य, एवढं कष्ट करून, एवढं एडिटिंग करून, व्हिडिओ करून, सगळे ब्लॉग हे करून, तर तुम्ही सपोर्ट करत नाहीत. प्लीज करा हो, तुम्ही सपोर्ट केला तरच मला वाटेल की तुम्ही एक जर सपोर्ट केला का डेली व्हिडिओला मला 1000 व्ह्यू जर चालले का, पण लाईकचा विषय नाही, सबस्क्राईब जर का नाही की व्ह्यू चालले ना मला डेली, तरी मला एक नवीन कॉन्फिडन्स येईन माझ्या अंगात, बाबा आपले उत्साह येईन, बाबा आपल्याला यूट्यूब फॅमिली एवढी सपोर्ट करते, मग आपण काहीतरी नवीन काहीतरी करावं, म्हणून तुम्ही सपोर्ट करा. नाही पट्ट्याचा आपला जो शब्द आहे तुमच्यासाठी नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन येणार, नवीन कॉमेडी नवीन कष्ट करणार, तुमच्या हसवण्याचा प्रयत्न करा. फॅमिली दुसरी कंटे नाही, फॅमिली रिलेटेड आम्हाला काय काय कोणा सपोर्ट काय मोठे आम्ही काय नाहीत, पण आमचं आमचं सगळं यूट्यूबवरती चालेल. पण तुम्ही 1000 व्ह्यू येत नाही तर ते एवढे 100-200 येतात, 800 800 900, त्याला काय 1000 व्ह्यू द्या मित्रांनो. तुम्ही एवढं फुल भरपूर सपोर्ट करा, एवढी इच्छा आहे. चला माझ्या फॅमिलीसहित व्हिडिओ शूट करणार आणि सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत यूट्यूबला दाखवणार. चला हा व्हिडिओ इथं संपवतो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर मित्रांनो मला नक्की चांगला सपोर्ट करा आणि तुमचा सपोर्ट पाहिजे तर तुमचा एक लाईक तर माझी एक माझा लाखात एक आहे. तर मित्रांनो प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा. असेच भेटतो पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.